नमस्कार मित्रांनो, ही मैत्री विचारांची ग्रुप संचलित सरपंचाची शेतीवाडी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. ही मैत्री विचारांची ग्रुप हा क्लबहाऊस ॲपच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशात पसरलेला आहे. क्लबहाऊस ऍप नेमकं आहे तरी काय? चला तर मग समजून घेऊयात क्लबहाऊस ऍप नेमकं आहे तरी काय. क्लबहाऊस हे ॲप प्ले स्टोअरवरती विनामूल्य उपलब्ध आहे. क्लबहाऊस ॲप हे एक ऑडिओ ॲप असून याद्वारे जगातील कुठलीही व्यक्ती एकमेकाशी संवाद साधू शकतात. क्लबहाऊस हे ॲप प्ले स्टोअरवरून कसे डाउनलोड करायचे हे आपण प्रत्यक्ष आपल्या मोबाईल स्क्रीनवर पाहूयात. शेतकरी मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये आपण प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपण सर्च करायचं आहे क्लबहाऊस ॲप म्हणून आणि इन्स्टॉल करायचं आहे क्लबहाऊस ॲप. आपल्या मोबाईलमध्ये क्लबहाऊस ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ते आपण ओपन करायचं आहे आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस स्क्रीनवर दिसतो आहे.
Imagine if you had one huge group voice note with all of your friends, where everyone could chat, ask questions, say hi, and get to know each other.
ॲप ओपन केल्यावर ॲपबद्दल काही माहिती आपणास ऐकायला मिळ मिळते. ते ऐकल्यानंतर
That's your Clubhouse.
खाली निळ्या कलरमध्ये
Let's get yours set up.
तुम्हाला गेट स्टार्ट म्हणून बटन येईल, या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर थोडा वेळ सर्चिंग होईल आणि आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी क्लब हाऊसच्या माध्यमातून येईल. त्या ठिकाणी ओ टी पी टाकून आपण नेक्स्ट करायचं आहे. पुन्हा एक ओ टी पी येईल, तो पण ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि पुन्हा नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. थोडा वेळ सर्चिंग होईल. सर्चिंग झाल्यानंतर तुमच्या संपर्कात असणारे व क्लबहाऊस ॲप वापरणाऱ्या तुमच्या मित्रांना फॉलो करण्यासाठी नेक्स्ट बटनावर क्लिक करा. खाली निळं बटन दिसते दिसतंय त्या ठिकाणी नेक्स्ट करा आणि सेटिंगमध्ये जाऊन अलाव करायचं आहे.
तुमचा माईक चालू करण्यासाठी परमिशन द्यायचे आहेत. त्या ठिकाणी निळ्या बटनावरती नेक्स्ट या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि when use the app, ज्यावेळेस तुम्ही ॲप वापरणार आहे त्यावेळेस माईक चालू राहील यासाठी आपण अलाव करायचं आहे. नोटिफिकेशनसाठी पण आपण अलाव करायचं आहे मित्रांनो.
All set. The best way to bring your friends on is to start a chat, then share the link with them so they can reply.
या ठिकाणी आपले क्लबहाऊस ऍप डाउनलोडची process पूर्ण झालेली आहे.
We'll give you a prompt to make starting a chat easy. Ready?
त्यानंतर आपण नेक्स्ट दाबून पुढच्या याच्यात जायचं आहे. आता आपण हे ॲप कसे वापरायचे व त्यात कोणती कोणती बटणं आहेत ते समजून घेऊयात. ज्यावेळेस आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती हे ॲप ओपन करू, अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी ही मैत्री विचारांची हे मराठीत नाव टाकून आपण सर्च केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला मैत्री विचारांच्या ग्रुपचा आयकॉन दिसेल. त्या ठिकाणी जॉईन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जॉईन हाऊसला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्ही ही मैत्री विचाराच्या ग्रुपचे सदस्यत्व स्वीकाराल. जॉईन हाऊस या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण बघत आहात स्क्रीनवरती, आता तुम्ही ही मैत्री विचारांचे क्लब हाऊस ग्रुपचे सदस्य झालेला आहात. आता पाहूयात हे ॲप कसे वापरायचे ते. आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवर पाहत आहात की कशा पद्धतीने आपण क्लब हाऊस ॲपमध्ये प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी ही मैत्री विचाराचा ग्रुप आपल्याला दिसतोय. या ठिकाणी आपण प्रवेश केल्यानंतर सर्वात खाली पंजाचं चिन्ह आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर your hand raise म्हणून त्या ठिकाणी ग्रीन कलरवरती दिसेल तुम्हाला आणि जॉईन ॲज अ स्पीकरचं चिन्ह येईल. वर ॲडमिनपैकी तुम्हाला कोणतरी जॉईन करण्यासाठी इन्व्हाइट करेल. जॉईन ॲज अ स्पीकरवरती क्लिक केल्यावर तुम्ही वरती जाल. स्पीकर पॅनलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला माईक दिसतोय. हा ह्या माईकचे चिन्ह सगळ्यात खाली उजव्या बाजूला बाणाचं चिन्ह दिसतंय त्या ठिकाणी आहे बघा. तिथं जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही जी काही व्यक्ती त्या ग्रुपवरती आहेत त्या सर्व व्यक्तींशी तुम्ही संवाद साधू शकता. तुम्हाला ग्रुपमधून बाहेर पडण्यासाठी लिव्ह क्विटली या बटनावरती क्लिक करायचं आहे
तर त्याचं त्याबाबत ती सप्लाय चेन कशी डेव्हलप करायची, तर हे मागच्या सात आठ दहा वर्षांमध्ये आम्ही प्रॅक्टिस करतो बऱ्यापैकी.
आणि अशा पद्धतीने आपण बाहेर पडून पुन्हा या ठिकाणी जॉईंट झालेलो आहोत.
आणि मी स्वतः शेतकरी पण आणि ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट पण आहे.
पुढीलप्रमाणे ही मैत्री विचारांची शेतकरी क्लब हाऊस ग्रुपवर शेतीविषयक मार्गदर्शन व शेतकऱ्यांचा जीवन प्रवास लाईव्ह प्रसारित होत असतो.
कोल्हापूर कॉलेजचं माझं ग्रॅज्युएशन आहे गव्हर्नमेंट कॉलेजचं. आणि त्याच्यानंतर जे शेतकऱ्यांशी ह्या सतरा अठरा वर्षामध्ये जो कॉन्टॅक्ट आहे तो मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातले जे आपले शेतकरी आहेत त्या सगळ्यांशी वेगवेगळ्या पिकांसंदर्भात आणि साऊथ इंडियामध्ये पूर्ण साऊथ इंडिया आणि नॉर्थ इंडिया असं ऑल इंडियामध्ये कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचं काम करतो.
त्याच पद्धतीने वेगवेगळे प्रोग्राम या ग्रुपवर सदैव आयोजित केले जातात. हा ग्रुप चोवीस तास म्हटलं तरी क्लब हाऊसच्या माध्यमातून एकमेकाशी संवाद साधण्यासाठी सदैव सुरू असतो आणि या ग्रुपच्या माध्यमातून चार हजार
आणि असं जरा थोडंसं ऐकलं की वाटतं की आपलं दुःख कुठंतरी कमी झाल्यासारखं वाटतं.
सातशे शेतकरी आत्तापर्यंत एकमेकाशी जोडले गेलेले आहेत. आपणही या ग्रुपचं सदस्यत्व स्वीकारावं आणि आपल्या शेतीत असणाऱ्या सर्व समस्यांचं निराकरण करण्यासाठी या ग्रुपला जॉईंट होऊन
त्याच्यामुळे मी आपल्या ॲडमिन टीमला धन्यवाद देईन. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या प्रवास अगदी सांगितलं, काही ना ठरवला किंवा काही गोष्टी आता.
आपल्या समस्या सोडवाव्यात शेतकरी मित्रांनो.
लहान खरंच विशेष वाटतं आणि आपल्या माणसाने त्यांनी दिलेला त्रास खरंच छान असा आम्ही आहे त्याचा अनुभव आहे.
त्यासाठी हा छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. आपल्याला क्लब हाऊसचं ॲपची माहिती होण्यासाठी ॲप डाउनलोड कसं करायचं आणि त्यातनं
याच्यात दुपारी तुम्हाला मी छान वाटलं.
वाटलं नाही.
या ग्रुपला जॉईंट झाल्यानंतर कशा पद्धतीनं आपण पुढं ॲप चालवायचं आहे त्या संदर्भात एक छोटीशी माहिती आपण आपणास दिलेली आहे.
तुम्ही पदवीधर जसा शेतकरी असतो त्या गोष्टीचं त्या गोष्टीचं बोलताना ऐकताना मला तुमच्याबद्दल
या ग्रुपवरती रोज सायंकाळी साडेसात ते नऊ या वेळात
की शेतीमध्ये जे काय तुम्ही प्रयोग केले आणि त्याच्यात चांगल्या प्रकारे यश मिळवले आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न काढलं आणि कुटुंबाला साथ दिली आणि मनमोल मनमोकळेपणाने सर्व तुम्ही विषय मांडले.
शेड्यूल रूम असतात, त्या ठिकाणी शेतीतील विविध तज्ज्ञ येऊन मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर या ग्रुपवरील शेतकरी मित्रांचे जीवन प्रवास या ठिकाणी घेतले जातात.
असं लपवून काही असं तुम्ही कोणतीच गोष्ट ठेवली नाही.
आपण लाईव्ह पाहत आहात, ऐकत आहात.
तुमच्या बोलण्यावरून असं वाटलं.
अशा पद्धतीने या ॲपचं काम चालतं.
तरी पुढील आयुष्य तुम्हाला असंच सुखा समाधानाचं जावं असं ईश्वरचरणी प्रार्थना.
जातं. असे आपल्या सर्वांचे लाडके सोपान मामा यांचा जीवन प्रवास आज आपण सर्वांनी या ठिकाणी ऐकलेला आहे. असा जीवन प्रवास सांगण्यासाठी विजूभाऊंनी जसं आवाहन केलं मित्रांनो, स्वयंस्फूर्तीने आपल्या जीवनामध्ये ज्या चांगल्या वाईट घडामोडी घडल्या असतील त्याचं मनमोकळेपणाने मांडण्यासाठी जर कोणी तर त्यांनी अवश्य आपल्या ग्रुपचे ॲडमिन टीमचे मेंबर सन्माननीय नंदुभाऊ पवार यांच्याशी संपर्क करावा आणि या ग्रुपवरती आपण आपला जीवन प्रवास मांडावा, हे सर्व ही मैत्री विचाराच्या ग्रुपच्या शेतकरी बांधवांना विनंती आहे. मी पुन्हा एकदा मामांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजचा कार्यक्रम ही मैत्री विचाराच्या क्लब हाऊस ग्रुपवरील या ठिकाणी आपण थांबवत आहोत. पुन्हा एकदा सर्व उपस्थितांचे मनापासून तो आणि थांबतो. धन्यवाद.